उठा उठा, अंधारातून प्रकाशाकडे चला. आपल्या हक्काचं व्यासपीठ Dhanraj Birajdar Official. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ संभाजी ब्रिगेड मैदानात. संभाजी ब्रिगेडने दिले तहसीलदार साहेब यांना निवेदन. माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव मार्फत तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय लोहारा. विषय: तालुक्यात सुरू असलेल्या पवनचक्कीच्या कामासाठी पवनचक्की कंपनीकडून चतुराईने स्थानिक पातळीवर गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कामावर ठेवून शेतकऱ्यावर सतत अन्याय केला जातोय, ते तात्काळ थांबवावे, अन्यथा शेतकऱ्यांच्या हितार्थ उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. वरील विषयान्वये निवेदन सादर करण्यात येते की लोहारा तालुक्यामध्ये गावागावात, वाडी वस्त्यात अनेक पवनचक्की कंपन्या फोफावल्या आहेत. शेतकऱ्यांना दिशाहीन क करत अधिक रकमेचे स्वप्न लालसा दाखवत जमिनी मागत आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या त्या जमिनीच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना रस्ता मागणी करणे, अधिक रकमेची लालसा दाखवणे आणि शेतकऱ्यांना प्रवृत्त करून रस्ते घेणे, रस्त्यामधील झाडे तोडणे आदी कामे गावातील स्थानिक पातळीवरील गुंड प्रवृत्तीच्या इसमामार्फत पवनचक्की कंपन्या करत आहेत. एखाद्या वेळी पवनचक्कीच्या वाहनांना ये जा करण्यासाठी एखाद्या शेतकऱ्यांनी काही गुंठे जमीन दिली असल्यास वाहतुकीच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना रस्त्याची मागणी कामी शेतकऱ्यांना प्रवर प्रवृत्त करण्यासाठी ज्या त्या भागातील स्थानिक पातळीवरील पवनचक्की कंपनीकडून गुंड प्रवृत्तीच्या इसमांना कामावर ठेवण्यात आले आहे आणि त्याच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना वाहतुकीसाठी रस्त्याची मागणी किंवा रस्त्यामधील झाडे तोडण्यासाठी आम्ही तुम्हाला मोठी रक्कम देऊ असे दलालाकडून बोलले जाते. शेतकरी देखील गावातील व्यक्ती असल्यामुळे व गुंड प्रवृत्तीचे असल्याने भीतीने कंपनीच्या कोणत्याही अधिकाऱ्याला न भेटता, न बोलता, न काय सांगता कामावर असलेले गावातीलच गुंड प्रवृत्तीच्या इसमाकडून विश्वासावर चार दिवसात कंपनीसोबत करार करू असे आश्वासन व मोठ्या रकमेची स्वप्ने शेतकऱ्यांना दाखवले जाते. शेतकरी देखील तात्काळ होकार देतो, रस्ताही देतो, आणि रस्त्यामधील.
झाडेही तोडायला देतो आणि पवनचक्की कंपनीच्या वाहतुकीला देखील सुरुवात होते. परंतु ना कुठले करार ना कुठली रक्कम शेतकऱ्यांच्या हाती येते. शेतकऱ्यांनी पैशाची मागणी केली की हातावर थोडेफार पैसे स्थानिक गुंड कंपनीच्या इसमाकडून टेकवले जात टेकवले जाते आणि यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये पिळवणूक होत आहे. आणि शेतकऱ्यांनी ठरवल्याप्रमाणे रस्त्याची व झाडाची तोडलेली यांची संमती करार करा व आम्हाला आमच्या बोलल्याप्रमाणे पैसे द्या अशी शेतकऱ्यांनी मागणी केल्यानंतर पवनचक्की कंपनीकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जाते व तुमचा आवाज कुठलाही संबंध नसल्याने बोलले बोलले जाते. यामुळे शेतकऱ्यांची पंचायत होते आणि तो दलालाचा शोध घेतो, दलालही उडवाउडवीची उत्तरं देतो. यामुळे असे अनेक प्रकार तालुक्यामध्ये घडले जात आहेत. पवनचक्की कंपनीकडून एकही माणूस शेतकऱ्यांना बोलत नाही, परंतु ज्या त्या भागातील गुंड प्रवृत्तीच्या इसमाकडून मात्र धमकावणे, डरावणे, मारण्याची भीती दाखवणे, देऊ करू असे खोटे आश्वासनं देत शेतकऱ्यांची पिळवणूक केली जात आहे. तसेच शासनाने ठरवून द्यावे की शेतकरी व पवनचक्कीधारक कंपनीकडून संबंधित अधिकारी या दोघांमध्येच करार संमती किंवा समझोता करण्यासाठी पुढे यावे. कंपनी पवनचक्की कंपनीला अशी अट शासनाने घालावी, तेव्हाच दलालांची दलाली बंद होईल व शेतकऱ्यांच्या पिळवणुकीला रोख लागेल. पवनचक्की कंपनीकडून ज्या त्या भागातील गावगुंड प्रवृत्तीच्या इसमांना व शेतकऱ्यांच्या व कंपनीच्या कुठल्याही करारामध्ये हस्तक्षेप करू नये असे स्पष्ट निर्देश शासनाने द्यावे. कारण ग्रामीण भागामध्ये पवनचक्की कंपनीकडून शेतकऱ्यांच्या अंगावर स्थानिक पातळीवरील गावगुंड प्रवृत्तीच्या नागरिकांना, इसमांना कामावर घेऊन असे कृत्य करण्यासाठी युवकांची भरती केली जात आहे, ते तात्काळ थांबवावे. युवकांना रोजगार उपलब्ध होत असला तरी त्यांना कंपनी व शेतकरी यांच्या कुठल्याही कामात अडथळा, मध्यस्थी करण्याची मुभा देऊ नये. कंपनी व शेतकरी या दोघांनीच प्रश्न मार्गी लावावा, यामुळे शेतकऱ्यांची पिळवणूक होणार नाही याची दक्ष दक्षता शासनाने घ्यावी. अन्यथा संभाजी ब्रिगेड स्टाईलने शेतकऱ्यांच्या हितात तीव्र स्वरूपाचे जनआंदोलन छेडण्यात येईल, अशी या निवेदनामध्ये मा दाखल करण्यात आले आहे. या निवेदनावर संभाजी ब्रिगेडचे लोहारा तालुका अध्यक्ष धनराज भाऊ बिराजदार, संभाजी ब्रिगेडचे लोहारा तालुका कार्याध्यक्ष किरणजी सोनकांबळे, अभिजितजी सूर्यवंशी, संभाजी ब्रिगेड शेतकरी आघाडी तालुका अध्यक्ष खंडू शिंदे, लोहारा शहराध्यक्ष पद्माकर चव्हाण आदी मान्यवरांच्या स्वाक्षऱ्या होत्या. मित्रांनो, खऱ्या अर्थानं पवनचक्की होऊ नये या मताचे आम्ही नाही, परंतु पवनचक्की झालीच पाहिजे, परंतु व्हायला अडचण नाही काय, परंतु पवनचक्कीच्या माध्यमातून जे गावगुंड पाळून जे नागरिकांना, शेतकऱ्यांना विश्वासात न घेता जो त्रास दिला जात आहे तो तात्काळ थांबवण्यात यावा. पवनचक्की होण्यास आमचा विरोध नाही, परंतु पवनचक्कीच्या माध्यमातून जे गावगुंड पाळून शेतकऱ्यांवरती अन्याय अत्याचार करत आहेत यासाठी संभाजी ब्रिगेड सक्षमपणे लढा देईल. योग्य वेळी शासनाने जर याची दखल घेऊन तात्काळ संबंधितावर कारवाई करून होणारा अन्याय अत्याचार दूर कर नाही जर नाही केला तर संभाजी ब्रिगेड स्टाईलने येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणाचं जनआंदोलन हे छेडण्यात येईल, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.